घर बांधताना आपण कुंपण किंवा विहीर याच्याविषयी आपण सविस्तररित्या बोलला आहात, पण माझ्या घराची आता मी घर बांधतोय त्याची रचना कशी असावी?
म्हणजेच रचना म्हणजे कुठल्या दिशेला काय असावं हे तुला म्हणायचं आहे.
काय असावं? हां.
तर जसं आपण बेसिक पॅरामीटर सांगू, जर मुख्य दरवाजा झाला, देवघर झालं, किचन झालं, झोपायची शयनकक्ष झाला, किंवा तुमचं हे सांगू शकतो आपण टॉयलेट बाथरूम कुठे असावं, हेच तुम्हाला विचारायचं आहे, बरोबर?
हो हो हो.
तर कसं आहे, आपल्याकडे दिशा आहेत, म्हणजे वास्तूमध्ये ज्या दिशा आहेत पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. अग्नीला एवढं पवित्र मानलं गेलं आहे की जर तुम्ही रात्री झोपताना तुमच्या आजूबाजूला कोण नसेल आणि तुम्ही रानावनात कुठे झोपलात किंवा आपल्या इथे खोपी असतात, शेती आपण करतो भुईमुगाची, तांदूळची, तर खोपी असतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर आग पेटवून जर तुम्ही झोपला रात्रभर तर कुठलाही सरपटाना प्राणी किंवा कुठलीही शक्ती, पिशाची शक्ती तुमच्या जवळ येऊ शकत नाही.
हां. हो.
एवढी अग्नीमध्ये ताकद आहे, एवढी अग्निदेवतेमध्ये ताकद आहे. तर अग्नी एवढं पवित्र आहे आणि म्हणून आग्नेय दिशेला तुमचं किचन असावं. त्याच्या पुढे आपण येतोय आपलं बेडरूम कुठे असावं, शयनकक्ष, झोपावं कुठे माणसाने. तर झोपण्यासाठी जी दिशा आहे तर दक्षिण दिशा ही चांगली आहे. नैऋत्य दिशा जी आहे, नैऋत्य दिशा, नैऋत्य कोपरा, तिकडे नैऋत्य कोपरा हा स्टेबिलिटी म्हणजे एक वयानंतर आपण म्हणतो ना की रिटायरमेंट झाल्यावर काही माणसं गडबड करत राहतात, घरात कामं करत राहतात, आराम नाही करत. आपण आपल्या आजी आजोबांना सांगतो, आपल्या आई वडिलांना सांगतो की बस झाला आता आई, बस झालं मम्मी, बस झालं बाबा, बस झालं पप्पा, की आता तुम्ही आराम करा.
आराम करा.
म्हणजे स्टेबिलिटीसाठी वयस्कर माणसांसाठी ती नैऋत्य दिशा आहे, म्हणून त्याला इंग्लिशमध्ये मास्टर बेडरूम असं बोललेलं आहे.
हां.
तर हा झाला नैऋत्याचा ठिकाण. त्याच्या पुढे आपण येतो पश्चिमेला. पश्चिमेलाही तुमचा बेडरूम चालतो, फक्त तुमचं डोकं पूर्वेला असावं. तर ह्या तीन झाल्या बेडरूम. इथे तुम्ही नैऋत्याला तुमचा बेडरूम जर असेल तर नैऋत्याला जरी बेडरूम असेल तर नैऋत्याला नेहमी माणसाने गेस्ट रूम ठेवा पाहुण्यांसाठी नैऋत्याला. तर ह्या झाल्या झोपेच्या दिशा, ह्या झाल्या झोपेच्या दिशा, शयनकक्ष किंवा बेडरूम. फक्त डोकं झोपताना एक काळजी घ्यायची, डोकं तुमचं दक्षिणेला किंवा पूर्वेला असावं, पाय तुमचे उत्तरेकडे आणि पश्चिमेकडे, याची काळजी घ्यावी. मग तुम्ही जर झोपायला ह्या दिशा तुम्हाला नसतील तुमच्या घरात, तुम्ही कुठेही घरामध्ये झोपत असाल जिथे तुम्हाला पॉसिबल नसेल, डोकं तुम्ही पूर्वेकडे करा किंवा दक्षिणेकडे करा.
हां. बर, ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत.
ह्या आता हे झालं शयनकक्षाचं. आता आपण येतोय वॉशरूम कुठे असावं. तर वॉशरूमच्या दोन जागा आहेत ज्या निगेटिव्ह झोन मानल्या जातात.
हां.
एक आहे नैऋत्य आणि दक्षिणेच्या मधली म्हणजे दक्षिण नैऋत्य. दुसरी आहे जी जास्त करून आपल्याला गावा ठिकाणी सिंधुदुर्गात आपल्या कोकणात दिसलं जातं की वायव्य दिशा. तर पश्चिम आणि वायव्याचा जो मधला भाग आहे तिथे तुम्ही टॉयलेट आणू शकता. तिकडे जी रूम येईल त्याच्या त्या दिशेमध्ये तुम्ही टॉयलेट घेऊ शकता. तर हे झालं आपलं वॉशरूमबद्दल. तर अशा या घरा बांधण्यामध्ये तुम्ही ह्या बेसिक पॅरामीटर्स तुम्ही ह्याचा
सर, मगाशी बोलता बोलता तुमच्या बोलण्यातून ब्रह्मस्थानाचा उल्लेख आला.
मग या ब्रह्मस्थानाविषयी आम्हाला अधिक जाणून घ्यायचं आहे.
चांगलाच प्रश्न विचारला, चांगलाच पकडलात मला माझ्या शब्दाला. तर ब्रह्मस्थान म्हणायचं तर मी तुम्हाला ह्याच्यावरती एक पहिली वास्तुपुरुषाची कथा माहिती आहे तुम्हाला?
साधारणतः माहिती आहे, पण आम्हाला जरा सविस्तररित्या तुमच्याकडून.
नक्की.
हां
वास्तुपुरुषाची कथा अशी आहे की जेव्हा भगवान शिव म्हणजे देवांचे देव महादेव हे अंधकासूर असुर बरोबर लढाई करत होते, तर तेव्हा त्यांचं मल्लयुद्ध चालू होतं आणि मल्लयुद्ध चालू असताना त्यांचे श्रमबिंदू काही पृथ्वीवरती पडले. त्या श्रमबिंदूपासून जो पुरुष निर्माण झाला, जो देव निर्माण झाला, त्याला वास्तुदोष आणि त्याला वास्तुदेव आणि वास्तुपुरुष असं म्हटलं गेलं.
हां
तेव्हा जेव्हा तो पृथ्वीवरती निर्माण झाला तर त्याचं भव्य दिव्य रूप हे बघून सगळे पृथ्वीवरचे देव, पृथ्वी तलावरचे देव घाबरले आणि त्यांनी जगतपिता ब्रह्मदेवांना कडे गेले आणि त्यांना विचारलं की हे भव्य दिव्य रूप कोणाचं आहे, हे कोण आहेत?
हां
तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितलं हे श्रम बिंदू जे महादेवांचे पृथ्वीवरती पडले त्यापासून निर्माण झाले वास्तुपुरुष आहेत, वास्तुदेव आहेत. त्यांचं करायचं काय सगळ्या देवतांनी विचारलं. तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्यांना तुम्ही पृथ्वीवरती असं पृथ्वीमध्ये त्यांना पालथं करून पृथ्वीमध्ये असं गाडा की जेणेकरून त्यांचं डोकं ईशान्येकडे असेल पृथ्वीच्या आणि पाय नैऋत्य दिशेला असतील आणि त्यांचं पोट किंवा त्यांचे जे गर्भ, त्यांची नाभी, त्यांचं पोट ही नाभी ही जिकडे येईल त्या स्थानाला ब्रह्मस्थान म्हणतात.
हां हां
आणि जेव्हा ते पृथ्वीवरती त्यांना पालथं केलं गेलं किंवा पृथ्वीवरती जेव्हा त्यांना सगळ्या देवांनी पालथं केलं तेव्हा त्यांना वास्तुपुरुषांनी विचारलं की ब्रह्मदेवा, मला एक आशीर्वाद हवा आहे तुझ्याकडनं की ज्या ज्या प्लॉटमध्ये किंवा ज्या ज्या जेव्हा आपण एखादा प्लॉट घेतो आपल्या नावावर होतो तो प्लॉट आपला आहे, तर त्याच्या ईशान्य दिशेला त्याचं माझं डोकं असेल आणि माझ्या पाय नैऋत्य दिशेला असेल त्या प्लॉटच्या. आणि ब्रह्मस्थान म्हणजे तुमच्या कंपाऊंडचा मध्यस्थान जो असतो म्हणजे तुमचं नाभी जिथे असं शरीर असेल तिकडे त्याला ब्रह्मस्थान म्हटलं गेलं, तिथे वास्तुपुरुषाचं पोट आहे.
मध्यस्थान, हो, नाभी.
तर ह्या सगळ्या गोष्टीवरनं वास्तुदोष आपल्या घरात आहेत हे समजावं. आणि अजून एक मुख्य कारण म्हणजे पंचतत्वांचं असंतुलन. तर जसे हे मी पंचतत्व तुला सांगितले, जसं ही सगळी सायकल सांगितली नेचरची, तर प्रत्येक तत्वाची एक दिशा आहे वास्तुशास्त्रामध्ये. जशी जलतत्वाची म्हणजे पाण्याची दिशा आहे उत्तर दिशा, वारा वायुतत्व ह्याची दिशा आहे पूर्व, अग्नितत्वाची दिशा आहे दक्षिण, पृथ्वी तत्वाची दिशा आहे नैऋत्य, दक्षिण ते नैऋत्य, आणि आकाश तत्वाची दिशा आहे ती पश्चिम. तर अशा या तत्वांच्या दिशा आहेत आणि त्यानुसार आपण पंचतत्व घरामध्ये बॅलन्स करतोच.
हां,
म्हणजेच काय, एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पाणी, वारा, आग, पृथ्वी म्हणजे जमीन जी आपली पृथ्वी आहे, आणि आकाश.
जमीन, हो,
तर घरामध्ये कसं बॅलन्स होतं? जलतत्व म्हणजे तुमचं पाणी कुठे, घरात तुमचं विहीर कुठे आहे, घरात तुमचं पाणी ठेवण्याची जागा, कुठल्या कुठल्या घरात फाउंटन ठेवतो आपण, फ्रेम ठेवतो फाउंटनची किंवा कारंजी आपण बघितलं असेल, फाउंटन असतो घरामध्ये, रिसॉर्टमध्ये किंवा बंगल्यांच्या बाहेर, तो उत्तर दिशेला चांगला.
हो हो हो.
घरामध्ये आतमध्ये तुम्हाला जर फ्रेम लावायचे आहेत तर तिथे तुम्ही फाउंटनची फ्रेम लावू शकता, धबधब्याची, वाहत्या पाण्याची फ्रेम लावू शकता, कारण उत्तरेला, कारण की ते जलतत्व आहे.
हां.
त्याच्या पुढे येतोय आपण वायू, आणि वायुतत्व म्हणजे जे पूर्वेला आहे आणि पूर्वेकडे जसं मी मगाशी म्हणालो सूर्योदय येतात, पहिलं किरण येतं, म्हणून पूर्वेकडे कधी मुख्य दरवाजा असावा. पूर्वीकडनं बारा आहे, व्हेंटिलेशन, वारा आपण म्हणतो वारा, जे मी तेव्हा तुला एक्सप्लेन करतो आहे वारा.
हो.
तर घरामध्ये नेहमी बघ वारा खेळता हवा.
खेळता हवा.
तू कुठल्याही घरात जातो जिथे बंद घर आहे, गुदमरल्यासारखं वाटतं, फ्रेश वाटत नाही, निगेटिव्ह वाटतं, जरा थोडं आपल्याला गुदमरल्यासारखं वाटतं, त्यात काळोख वाटतं बघ व्हेंटिलेशन नसेल तर, सूर्यप्रकाशही येत नाही.
नाही.
म्हणून वायुतत्वाकडे म्हणजे ईस्टकडे, पूर्वेकडे मुख्य दरवाजा आणि व्हेंटिलेशन असं. हे झालं वारा. अग्नी झाली म्हणजेच काय, अग्नी म्हणजे जशी आपल्या शरीरामध्ये जठार अग्नी आहे, तर अग्नीचं स्थान मगाशी तुला सांगितलं आग्नेय दिशेला आहे, म्हणून ते किचन.
आग्नेय दिशेला.
त्याच्यावर झालं पृथ्वी तत्व. पृथ्वी तत्व जो कुठे असावा म्हणजे काय, पृथ्वी तत्व आणि आकाश तत्व म्हणजे काय, जी घराची उंची असते आपल्या, जी आपल्या स्लॅबची उंची असते त्याला आकाश तत्व म्हणतात. आणि ब्रह्मस्थान जे मी सांगितलं, तर ब्रह्मस्थानातून जेव्हा पृथ्वी तत्वावरती किंवा पृथ्वीवरती आपण बसतो आणि आपल्याकडे पोकळी जास्त असते, तसं ना आपण निसर्गात बसलोय, पृथ्वीवरती बसलोय आणि आपल्या आकाश आहे, जे आपल्याला आकाश काय करतं, आपल्याला सुचायला भरपूर गोष्टी विचार करायला देतं. आकाश तत्व तुला नेहमी काय करतं की आकाश तत्व तुला सुचण्यासाठी, जसं आज आपण निसर्गात बसलो, हेच जर आपण घरामध्ये बसतोय, बंद घरामध्ये बसतोय, जिकडे सूर्यप्रकाश नाही, वारा नाही आहे, व्हेंटिलेशन नाही आहे, आकाश तत्व नाही आहे, तर एवढं आपलं जे संभाषण तू करतोयस किंवा हा जो आपल्याकडे बोलण्याचा संवाद आपण करताना आपल्याला ज्या काही गोष्टी सुचतात, ह्या गोष्टी सुचतातच आकाश तत्वामुळे.
बरोबर.
आकाश तत्वामध्ये तुम्हाला सुचायला भरपूर, आकाश तत्व ज्यांचं कमी, ज्यांच्या घराची उंची कमी, तिथे डोकं पण तुम्हाला जडजड वाटणार.
बरोबर.
तर असे हे पंचतत्व आणि ह्याचं इम्पॉर्टन्स आहे.